हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण डाळ भाजी बनवणार आहोत लग्नातल्या पंक्तीमधली. तर त्यासाठी हे बघा, तुरीची डाळ आहे अर्धी वाटी, चण्याची डाळ आहे अर्धी वाटी. तर मिक्स आता आपण हे स्वच्छ धुवून कुकरला लावून घेऊ. यामध्ये पालक पण मिक्स करायचा आहे. पालकला चिरून घेतलं, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि शेंगदाणे, टमाटर आणि दोन हिरवी मिरची. तर आपण स्वच्छ हे सगळं धुवून कुकरमध्ये एक सिटी काढून घ्यायची आहे. हे बघा, दोन सिट्या काढून घेतलेल्या आहे. तर आपण डाळ शिजली का बघू. हे बघा, झालेली आहे छान डाळ, पालक आणि शेंगदाणे पण आपण आपले छान असे उकडले गेले आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करू. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तेल तापला, आता आपण मोहरी टाकू, तडतडू द्यायचे. आणि कांदा बारीक कट केलेला एक कांदा टाकायचा आहे आणि कढीपत्ता आणि थोडं हिंग टाकायचं आहे. आता ल लसण जिरा आहे, जिरं यामध्येच असं कट केलेलं आहे, थोडं ठेचून घेतलं जाडसर आणि याला आता परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतला गेला. तर आता हळद आणि लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आणि आपण मिरची पण टाक टाकली होती आधी, दोन मिरची, मिरचीचा छान फ्लेवर येते. आणि विदर्भामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये अशी छान डाळ भाजी बनवते, तर त्यानुसार मी बनवत आहे. नक्की ट्राय करा अशी. आणि हे काळं वाटण आहे, मार्केटमध्ये मिळते काळं वाटण, एक ते दीड चम्मच काळं वाटण आहे. तर याला असं छान परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर आता आपली ही डाळ टाकून द्यायची. त्याला मिक्स करून फिरवून घ्यायचं आहे. आता गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे. मी थोडा स्लो केली होती फोडणीच्या वेळेस. गॅस कधी पण थोडा स्लो ठेवायचा, कारण फोडणी आपली पूर्ण जळून जाते. बघा छान सेंट सुटत आहे. हिंग वगैरे टाकलं ना आपण. आता पाणी आवडीनुसार टाकायचं आहे.
आता पाणी टाकायचं आहे. जाड पातळ तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठेवू शकता. आणि ही भाजी आहे पाच ते सहा जणांसाठी. छान वाटते, आमच्याकडे नेहमी बनवत असते अशी. भाकरीसोबत, चपातीसोबत, भात कशासोबत पण खा, खूप छान वाटते. तर आता आपण आणखी मी पाणी वाढवणार आहे, थोडं टाकणार आहे. आणि छान गदगद उकळ्या काढून घ्यायच्या आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि गावी गा गावच्या पंगतमध्ये अशी डाळ भाजी असतेच असते. तर आता याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मी एवढं पाणी वाढवलेलं आहे. आणि चण्याची डाळ असल्यामुळे घट्ट येते. शिजल्यानंतर छान उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हा हे बघा, दोन उकळ्या झालेल्या आहे. छान अशा मोठ्या मोठ्या उकळ्या काढल्या. तर आपण यामध्ये सांबार टाकू. झाली आता आपली डाळ भाजी तयार. याला पालकचं वरण किंवा डाळ भाजी म्हणू शकता. तयार झाली. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.